स्वर्गीय रामभाऊ कृष्णाजी बोरचटे यांचं निधन झालं आणि दादांच्या जाण्यानं जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागातील बऱ्याचशा नवीन जुन्या कार्यकर्त्यांना थोडंसं एक धक्कादायक परिस्थिती निर्माण झाली. कारण दादांनी आपल्या कर्तृत्वाने, आपल्या चांगल्या बोलण्यामुळे बरेचसे कार्यकर्ते निर्माण केले. त्यापैकी आज आपल्याबरोबर बोलण्यासाठी श्री साईकृपा नागरिक सहकारी पतसंस्थेचे विद्यमान उपाध्यक्ष सावकार शेठ पिंगट आहेत. हे सावलीसारखे दादांच्याबरोबर होते. आज आपण त्यांच्याकडूनच त्यां दादांच्याबद्दल काही माहिती घेऊया.
आपल्या बेल्लेगावचे ग्रामनेते, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, बेल्ले गावाला एक वेगळं आगळं नेतृत्व लाभलं ते कैलासवासी रामभाऊ शेठ कृष्णाजी बोरचटे दादा यांचं अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी दुःखद असं निधन झालं आणि त्यांचा दसक्रियाविधी उद्या रविवार वीस चार दोन हजार पंचवीस रोजी बेल्ले गंगाद्वार या ठिकाणी संपन्न होत आहे. परंतु दादाविषयी आजही माझ्या मनामध्ये अनेक गोष्टीची आठवण येते. दादासारखा कार्यकर्ता शिक्षणाने कमी असेल, परंतु ट्रान्सपोर्ट व्यवसायामध्ये दादांनी आपल्या जीवनाची सुरुवात केली आणि दादा मला कायम सांगायचे की ट्रान्सपोर्ट व्यवसाय करत असताना, आपल्या व्यवसायावरती प्रेम करत असताना खेड तालुक्याचे माजी आमदार कैलासवासी नारायणराव पवार आणि रामभाऊदादा बोरचटे यांनी स्वतः ड्रायव्हिंग केलेली माणसं, नारायण पवार यांची गाडी पुढं असायची, दादांची गाडी त्यांच्या मागं असायची. ज्या रस्त्याची माहिती ज्याला असेल त्याची गाडी पुढं त्यावेळेस चालायची, असे दादा मला अनेक वेळा सांगायचे. आणि दादांच्या या प्रवासापासून बेल्हे गावामध्ये कैलासवासी हरिभाऊ शेठ गुंजाळ यांच्या सानिध्यामध्ये दादांचा प्रवास चालू झाला. दादांचे वडील कृष्णाजी बाबा बोरचटे यांनी ग्रामपंचायतमध्ये सदस्य म्हणून केलेलं काम असेल आणि त्यांचाच वारसा दादांना लागला आणि हरिभाऊ शेठसारख्या एक महान नेत्याच्या तालमीमध्ये तयार झालेला कार्यकर्ता म्हणलं तर वावगं ठरणार नाही, असे रामूदादा बोरचटे यांनी राजकारण समाजकारणामध्ये पाऊल टाकत असताना बेल्हे गावातच नव्हे तर जुन्नर तालुक्याच्या पटलावरती पूर्व भागामध्ये आजही दादांचं नाव घेतल्याशिवाय इतिहास लिहिला जाणार नाही असं मला वाटतं. कारण रामूदादा बोरचटे शाळा किती शिकले हे कोणाला माहीत नसेल, परंतु दादासारखा एक ड्रायव्हिंग करणारा माणूस आज जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती, जी बाजार समिती आशिया खंडामध्ये दोन नंबरला चालू आहे, त्या मार्केट कमिटीचे दादा सभापती म्हणून काम केलं. गेले तीस वर्ष त्या सभापती क काम करत असताना अनेक वर्ष संचालक म्हणून काम केलं, उपसभापती म्हणून काम केलं आणि मध्यंतरीच्या काळामध्ये सभापती म्हणून काम केलं. आणि त्यानंतरच्या काळामध्ये अनेक वर्ष बेल्हे कार्यकारी सोसायटीमध्ये दादांनी पस्तीस ते चाळीस वर्ष माझ्या माहितीनुसार संचालक पदावरती पाच वर्ष काम केल्यानंतर आजपर्यंत दादा त्या ठिकाणी चेअरमन म्हणून काम करत होते. परंतु बेल्हे गावातील जनतेचा एवढा विश्वास त्यांच्यावर असल्यामुळं दादांना पस्तीस वर्ष बेल्हे वित्त कार्यकारी सोसायटीचं चेअरमनपद भूषवता आलं. आणि दादासारखा दानशूर व्यक्तिमत्व मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. कारण बेल्हे वित्त कार्यकारी सोसायटी असेल किंवा भैरवनाथ दूध संस्था असेल, स्वतःची जागा त्या संस्थेला ना नफा ना तोटा या तत्वावरती त्यांनी त्यावेळी दिली. म्हणून आज बेल्हे गावच्या इतिहासामध्ये एक जडणघडणीमध्ये बेल्हे वित्त कार्यकारी सोसायटीची इमारत त्या ठिकाणी उभी राहिलेली आहे. आणि अनेक वर्ष कधी राजकारणाचा त्या सोसायटीमध्ये स्पर्श होऊन दिला नाही. अशा सोसायटीमध्ये सर्व सभासदांना तो कोणत्या पार्टीचा असो किंवा कोणत्या गटाचा असो हे कधी पाहिलं नाही. आजही सोसायटीचं कर्ज वाटप हे आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये एक अग्रेसर सोसायटीचं कर्ज वाटप म्हणून त्या सोसायटीकडे पाहिलं जातं. दादा चेअरमन होते आणि त्यानंतर आपल्या सोसायटीला पणन महामंडळाच्या वतीनं एक चांगल्या प्रकारचं गोडाऊनसुद्धा आत्ता काही दिवसामध्ये उभं राहते. आणि असं दादांचं एक काम आणि काम करत असताना अनेक कार्यकर्ते दादांनी त्यांच्या आयुष्यामध्ये घडवली गेली. त्यांना तालुक्यामध्ये वेगवेगळ्या पदावरती संधी देण्याचं काम दादाच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामध्ये नाथादादा भुजबळ हे बेल्हेगावचे सरपंच होते. त्या काळामध्ये दादांनी उपसरपंच पदाची धुरा या गावामध्ये सांभाळलेली आहे. त्यानंतरच्या काळात धोंडीभाऊ शेठ पिंगट असतील किंवा विश्वनाथांना डावकर असतील, दत्तूआप्पा भुजबळ असतील, भिकानाना गुंजाळ असतील किंवा बन्सी शेठ डावकर असतील, मारुती शेठ गुंजाळ, शांतीलाल भंडारी साहेब असतील, त्यानंतर काशीनाथबा गुंजाळ असतील, वसंतराव कदम असतील, नानासाहेब भुजबळ, लवशेठ गुंजाळ, नानासाहेब घोडे असे अनेक कार्यकर्ते दादाच्या माध्यमातून त्या ठिकाणी घडले गेले. अशोक शेठ गुंजाळ असतील, कारण दादाबरोबर व्हाईस चेअरमन म्हणून अशोक दादा त्या ठिकाणी सोसायटीमध्ये काम करतात. अशा अनेक कार्यकर्त्यांना दादांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि कार्यकर्ते घडवण्याचं काम दादांच्या माध्यमातून झालेलं आहे. माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला जेव्हा मी ट्रान्सपोर्ट व्यवसायामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव साली ज्यावेळेस आलो आणि त्या दिवसापासून दादांच्या बेल्लेश्वर फर्निचर आणि दादांचं ऑफिस त्या ठिकाणी माझ्या गाडीची जागा असायची लावायची आणि त्यापासून माझी दादांची मैत्री जास्त घट्ट होत गेली आणि आजपर्यंतच्या काळामध्ये माझ्या आयुष्याचा जर शिल्पकार कोण असेल तर ते रामूदादा बोरचटे आहे असं मी मानतो. आणि त्यांनी जी परंपरा या गावासाठी या तालुक्याच्या राजकारणावरती जात असताना एकच गोष्ट मला त्यांनी सांगितली आणि ती गोष्ट मी माझ्या आयुष्यात कधी विसरू शकणार नाही. ती गोष्ट म्हणजे कोणतीही सहकारी संस्था चालवत असताना संस्थेचं हित जपायचं, वैयक्तिक कोणाचं हित जपायचं जात पाहायचं नाही, फक्त संस्था जपली तर आपण जपलो, ह्या गोष्टीचा मी काही माझ्या आयुष्यामध्ये विचार करणार आहे. आणि त्यांनी जे बाळकडू आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दिलं त्याच्यामधून आज आम्ही सहकार क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक गोष्टी या माध्यमातून मला सांगता येतील. कारण माझ्या आयुष्यामध्ये मी जे काही करू शकलो ते रामूदादा बोरचटे यांच्यामुळं करू शकलो. आणि मी तरुण पिढीला या निमित्तानं सांगू शकतो की आपण कोणत्या सहवासात राहतो आणि त्याच्यापासून आपलं आयुष्य कसं घडतं हे ज्वलंत उदाहरण मी आणि रामूदादा बोरचटे यांच्या माध्यमातून घडलेलं आहे. आणि दादांची दसक्रिया आज उद्या वीस तारखेला बेल्हे या ठिकाणी संपन्न होत आहे. तालुक्याच्या राजकारणामध्ये जर म्हणलं तर शिवाजीदादा काळे आणि आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेब यांच्यावरती किती निष्ठा करायची, ती निष्ठा मी जवळून त्यांची पाहिलेली आहे. जर शिवाजीदादा त्या ठिकाणी बाजार समितीमध्ये संस्थापक म्हणून काम करत होते, पण दादांवरती किती प्रेम होतं हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यानंतरच्या काळात ॲडव्होकेट संजयराव काळेसाहेब त्या ठिकाणी दादांच्या नंतरच्या काळामध्ये सभापती म्हणून काम पाहत असताना दादासुद्धा त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी मार्केट कमिटीमध्ये काम करत होते. असं म्हणजे हे सर्व गुण संपन्न असणारं नेतृत्व या बेल्हे गावाला लाभलं आणि या बेल्हे गावचा काळापालट झाला असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. उद्या दादांची वीस तारखेला दसक्रिया आहे. मी सर्व जुन्नर तालुका असेल, शिरूर तालुका असेल किंवा पुणे जिल्हा, अहमदनगर जिल्ह्यातील सर्व तमाम माय जनतेला विनंती करतो की दादांनी केलेले कार्य आपल्या सर्वांच्या साक्षीने पुढे जाण्याचा आपण सर्वजण निश्चय करूया. आणि या निमित्ताने मी दादांना माझ्या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं, माझ्या ओम साई शेतकरी बचत गट असेल किंवा साई दर्शन प्रोड्युसर कंपनी असेल किंवा बेल्हे ग्रामस्थांच्या वतीनं दादांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.